नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी, आपली मावशी यूट्यूब चॅनलवर आपलं खूप मनापासून स्वागत करीत आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने चकली कशी बनवायची आज आपण ते बघणार आहोत. बाळांनो, हा व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्या म्हणजे कशा, बऱ्याच जणांच्या चकल्या बनवताना तुटत्यात, तेलात तळताना विरघळत्यात, चकली बनवून झाल्यानंतर नरम पडती. हे असं काही होऊ नये म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्यामुळं मी म्हणते हा व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा. चला आपण चकली बनवायला सुरुवात करू. कमी साहित्यामध्ये एकदम चांगली चकली बनवून दाखवते. चूल पेटून घेतली, कढई चुलीवर ठेवते. चकली बनवण्यासाठी एक वाटी पोहे भाजून घेऊ आणि फुटाण्याची डाळ एक वाटी भाजून घेऊ. दोन्ही एकातच भाजून घेऊ. मस्त असा दोन्ही जिन्नस फुटाण्याची डाळ आणि पोहे एकत्र खमंग भाजून घ्यायचे. फुटाण्याची डाळ आणि पोहे चांगले असे कुरकुरीत भाजून घ्यायचे, रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. डाळ आणि पोहे चांगले भाजले गेले तर पीठ बारीक होते आणि चकली खायला कुरकुरीत खमंग लागते. चांगले भाजले आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. चांगली डाळ भाजून घेतली, प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेले पोहे आणि फुटाण्याची डाळ थंड झाली, मिक्सरमध्ये दळून घेऊ. फुटाण्याच्या डाळीच्या जागेवर तुम्ही बेसन पीठ सुद्धा घेऊ शकता, पण बेसन पिठाला भाजून घेऊ नका. डाळ आणि पोहे तुम्ही भाजून नाही घेतले तरी जमतंय, पण भाजूनच घ्या. भाजल्यामुळं चकली कुरकुरीत आणि खमंग लागते. मस्त एकदम बारीक डाळ वाटून घेतली, याला आपण परातीमध्ये काढून घेऊ. तुम्ही जर डाळ आणि पोहे बिना भाजल्याचे घेतले तर चाळून घेणं गरजेचंच आहे. ज्या वाटीनं मी पोहे आणि डाळ मोजून घेतली त्याच वाटीनं मी तांदळाचं पीठ घेणार आहे. पहिलं एक वाटी टाकलेलं आहे तांदळाचं पीठ, नंतर अर्धी वाटी, पूर्ण 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतले. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण पूर्ण मसाले टाकून घेऊ. सर्वात अगोदर मी इथं पांढरे तीळ टाकून घेते. 2 चमच पांढरे तीळ घेतले. मी 1 चमच ओवा घेतला. चांगला याला हातानं चोळून घ्यायचा. हातानं चोळल्यामुळं चांगला सुगंध येतोय. 1 चमचा जिरा पावडर टाकून घेते. 1 चमचा लाल तिखट टाकून घेते. अर्धा चमच हळद घ्यायची, रंग चांगला येण्यासाठी. चवीसाठी मीठ टाकून चांगलं याला मिक्स करून घेऊ.
चांगलं मिश्रण असंच एकजीव करून घेऊ. याच्यामध्ये तेलाचं मोहन ना घालताना आपल्याला चकली बनवायची आहे. पीठ चांगलं मिक्स करून घेतलंय, याचा चांगला सुगंध सुटलाय. आता आपण याची उकड बनवून घेऊ. जेवढं पीठ आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पाणी वापरायचं आहे. जसं की आपल्या 4 वाट्या पीठ असलं तर 2 वाट्या पाणी वापरायचंय. तर आपलं पीठ 3 वाटी आहे, तर आपण याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी वापरणार आहोत. चुलीमध्ये जाळ घातलाय, कढई चुलीवर ठेवून घेते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या वाटीनं 3 वाटी पीठ आहे, तर मी 1.5 वाटी पाणी वापरते. ही 1 वाटी आणि अर्धी वाटी. त्यामध्ये आपण तेलाचं मोहन वापरणार नाही. तेल टाकल्यामुळं पीठ हाताला चिटकणार नाही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. एका हातानं पीठ टाकायचं आणि एका हातानं फिरून घ्यायचं. फिरवणं बंद करू नका, नाहीतर पीठ असं एका जागी गोळा होईल. बघा, असंच फिरून घ्यायचं. पीठ मस्त मोकळं झालंय. 2 ते 2.5 मिनिटं झाले. पीठ चांगलं मोकळं झालेलं आहे. आपण याला खाली उतरून घेऊ आणि 10 मिनिटं झाकून ठेवू. पीठ चांगलं मोकळं झालेलं आहे. चुलीवरून खाली उतरून घेऊ आणि 10 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे वाफेवर चांगलं शिजन. 10 मिनिटं झाकून ठेवू. बघा, 10 मिनिटं झाली, मस्त कलर आलाय. मळून घेण्यासाठी प्लेट मध्ये काढून घेऊ. पीठ गरम असतानाच मळायचंय, त्यामुळं पीठ चांगलं मळता येईल. आणि याच्यामध्ये थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच वापरून पीठ चांगलं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं घट्ट मळलं तर चकलीला चांगले काटे येतात आणि चकली तळताना जास्त तेल पण पित नाही. पीठ असं चांगलं घट्ट मळून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा, त्यानं तुम्हाला माझे पूर्ण व्हिडिओ दिसतील. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळता तेवढी चकली काटेरी बनती आणि कुरकुरीत बनती. पीठ चांगलं मळून घेतलंय. पिठाचा एक गोळा तोडून घेते आणि साच्यामध्ये भरून घेते चकली बनवण्यासाठी. चकली बनवून घेते. मस्त चकली अशी चांगली काटेरी बनायली. आणि चकली बनवताना हे असे तोंडामध्ये असे पॅक करायचे आणि हे पण तोंड असं बंद करून घ्यायचे. असंच पूर्ण एक एक चकल्या बनवून घेते. आणि असे तोंड बंद करून घ्यायचे, तेलामध्ये तळताना सुटत नाही.
पीठ चांगलं मळून घेतल्यामुळं आपल्या चकल्या कशा काटेरी बनायला. आपल्या पूर्ण चकल्या बनवून तयार आहेत. चकल्या बनवता बनवता मी तेल गरम करायला ठेवलं होतं. पूर्ण चकल्या मी तेलामध्ये तळून घेते. चांगलं तेल गरम झाले तेलामध्ये एक एक चकली सोडून तळून घेते. असेच तुम्ही पण चकली तेलामध्ये तळून घ्या. बघा आपल्या चकल्या कशा चांगल्या तळायला लागल्यात. पीठ आपण शिजून घेतल्यामुळं चकली तुटाना आणि चांगली तळायला लागली. चकलीला पलटून घेऊ आणि खालच्या बाजूने पण चांगलं तळून घेऊ. चकली चांगली तळली, तेलाचे बुडबुडे कमी झाले समजायचं चकली चांगली तळली. आता याला मी प्लेट मध्ये काढून घेते. मस्त छान काटे आलेले चकलीवर. मी दुसरा गाणा टाकून घेते आणि ह्या पण चांगल्या चकल्या तळून घेते. असंच याला पलटून घेऊ आणि खालच्या बाजूने पण चांगलं तळून घेऊ. एकदम खुसखुशीत चकल्या बनायला लागल्यात आणि खायला पण कुरकुरीत आणि खमंग लागतात. तुम्हाला पण दिसतच असते. असा दुसरा घाणा पण काढून घेते आणि प्लेट मध्ये टाकून घेते. अशाच पूर्ण चकल्या मी तळून घेते आणि तळल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मध्ये भेटते. बाळांनो, गौरी गणपती आले की सगळ्यांच्या घरात फराळ बनवल्या जातात. त्यामधला हा एक प्रकार आहे. चकल्या सगळ्यांनाच आवडतात, खास करून लहान मुलांना जास्त आवडतात. हे बघा चकल्या कशा खुसखुशीत लाकडा प्रकारे कडक न होता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होत्या. तेल न पिता बघा आपल्या चकल्या कशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्या. बघा कशा कुरकुरीत झाल्या. मी सांगितल्याप्रमाणे बघा आपल्या चकल्या कशा कुरकुरीत झाल्या. माझ्या पद्धतीने एक वेळेस तुम्ही चकल्या बनवून बघा. डब्यामध्ये भरून ठेवल्या तरी पण महिनाभर राहतील. महिन्याभरानंतर डबा उघडला तरी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील. बाळांनो, मी कमी साहित्यामध्ये चकल्या बनवलेल्या कशा वाटल्या, मी चकल्या बनवलेल्या कशा वाटल्या कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूत आता पुढच्या रेसिपी मध्ये.